ठाणे हे आता महाराष्ट्रातील ड्रग्जचा मोठा अड्डा बनत चालले आहे असा आरोप करत ठाण्यात कोट्यावधीचे ड्रग्ज सापडतात तेव्हा या शहराचा तथाकथित बॉस कोण आहे असा प्रश्न शिवसेना उभाटा पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे तसेच ठाण्याचा रहेरमान डकेत आणि ठेकेदारांचा सम्राट अशी टीका करत राऊत यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचं नाव न घेता टीका केली आहे ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या महाविकास आघाडीचा वचननामा राऊत यांनी जाहीर केला आहे ठाणे हे पुण्याच्या तातोडीचे सांस्कृतिक शहर म्हणून o la ठाणे हे पुण्याच्या तोळीचे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जात होतं साहित्य कला क्रीडा नाट्य यांची मोठी परंपरा ठाण्याला लाभली आहे मंदिराचे तलावांचे शहर म्हणून ठाण्याची ओळख होती पण ठाणे हे आता महाराष्ट्रातील ड्रग्जचा मोठा अड्डा बनत चालला आहे असा आरोप शिवसेना उभाटा पक्षाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी सोमवारी ठाण्यामध्ये केला आहे ठाण्यात कोट्यावधींचे ड्रग्स सापडतात तेव्हा शहराचा तथाकथित बॉस कोण असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे हातामध्ये पोलीस यंत्रणा आहे म्हणून ती मसल पॉवर आहे नाहीतर त्यांना याच रस्त्यावरती ठोकून काढू त्यांना पळताभुई थोडी करू उमेदवार तुम्ही आमचे पोलिसांच्या बळावर पळवताय तुमच्यात काय हिंमत आहे तर पोलीस बाजूला करा मग मसलपावर दाखवतो असं केलं आहे आज आपण संयुक्त ठाणेकरांसाठी आपण प्रसिद्ध केला काल मुंबईचा स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे शिवसेना भवनात

राजन विचारे आणि अभिजित पानसे यांनी सांगितली त्यातली सगळ्यात गंभीर गोष्ट आहे की ठाणे हा या महाराष्ट्रातल्या ड्रगचा सगळ्यात मोठा अड्डा झाला ठाणे हे सांस्कृतिक राजधानीचं शहर मानलं जातं पुण्याच्या बरोबर ठाण्यामध्ये साहित्य कला क्रीडा याची फार मोठी परंपरा आहे ठाण्याला ठाण्यामध्ये ठाणे हे मंदिरांचं आणि तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं सुंदर पण आज ठाणे महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज साठी ड्रग्जचा अड्डा या ठाण्याला मुख्यमंत्री होते काही काळात फौजदार करून डेप्युटीच असतात तरी ठिकाणी ठाण्यातल्या शाळा कॉलेज पान कपरी आणि अनेक ठिकाणी ड्रग्स बदलत मिळत आहे ते लगून राहिलेलं नाही कुठून येते ड्रग्स पोलीस काय करतात फक्त आमच्या उमेदवारांना उचलायच काम करत आहेत हा प्रश्न व्यथेला पडली हे ड्रग जर ठाण्यात मिळत असेल त्या ठाण्याचा सध्याचा बॉस कोण आहे ठाण्याचा लॅरी झालाय का दुरंदर एक लॅरी नावाचा सगळ्यात मोठा कदाचित त्या गुंडांचा अड्डा कुठला असेल तर ते लॅरी शहर आपण त्या सिनेमात पाहिलाच त्याचे एक रेहमान डकेत आहे रेहमान डाकू आहे तो या शहरात सुद्धा तिथे सुद्धा डॅली शहरामध्ये ड्रग्जचा सगळ्यात मोठा व्यवहार आणि व्यापार देवेंद्र फडणवीस यांचे गोष्ट इकडले पोलीस आयुक्त काय इकडल्या ड्रग ची महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ड्रगचा कारखाना फॅक्टरी मॅट्रे व्हाईट पावडर ते कुठे सापडला कारखाना तर साताऱ्याच सापडला आणि या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकांच्या दारात तिथून ड्रग्स इथे येत आहे का ज्या अर्थी हे ठाण्यामध्ये मुबलक प्रमाणात मिळते खुल्या मिळते त्या ती डेकोटेशियमच्या घरामध्ये कुठे ड्रॉस घेत आहे त्याचा तपास व्हायला पाहिजे ना तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या ड्रग विकला जाते समोरच्या पान टपरीवर समोरच्या रस्त्यावर संपूर्ण ठाणे शहरात बाकी सर्व विषयावरती उपमुख्यमंत्री बोलताय त्यांच्या आमदार बोलताय पण एक पिढी नासव नागरिक पदार्थ आणि नशेचा व्यापार जर तुमच्या शहरात चाललास तर त्या शहराची अवस्था काय आहे हे आता खर म्हणजे अत्यंत गंभीर गोष्ट लोकांनी याच विषयावर मतदान ठाणेकरांनी हा विषय जो आहे या विषयावर मतदान केला आपल्या शहरात काय करायचं लोक म्हणून हे बीड सारखं झालंय हे बीडच्या पुढे गेलं ठाण्याची अवस्था म्हणजे बीड सारखी झालेली आहे बीडमध्ये ज्या प्रकारची खुल्या झुंडशाही गुंडगिरी खून भ्रष्टाचार अत्याचार मी म्हणतो ठाणं त्याच्याही पुढे गेलं हे चित्र बदलायचं असेल मला असं वाटतं ठाणेकरांनी अत्यंत सावधपणे या वेळेला मतदान केलं